पातूर येथे दिवसाढवळ्या 1.5 लाख रुपये लुटमार. पातूर शहरात वर्दळीचे ठिकाण असलेल्या तहसील कार्यालय असलेल्या ठिकाणी दोन अज्ञात इसमांनी एका इसमा जवळील लाखो रुपये दिवसाढवळ्या लुटल्याने शहरात एकच खळबळ उडाली. सदरची घटना आज दिनांक 28 फेब्रुवारीच्या दुपारी 12 वाजताच्या दरम्यान घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की, तालुक्यातील ग्राम देऊळगाव येथील रहिवासी असलेल्या समाधान सुपाजी ठाकरे वय 53 हे शेतातील हरभरा पिकाची रक्कम आणण्यासाठी पातूर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाजूला असलेल्या अडत्याजवळून 1,37,000 रुपये ज्या 200 रुपयांच्या नोटा घेऊन वाशिम मार्गावर असलेल्या पेट्रोल पंपावर मोटारसायकल क्रमांक MH 30 AX 3368ने जात असताना दोन अज्ञात इसमांनी पाठलाग करून तहसील कार्यालयाजवळ मोटारसायकलवरील अज्ञात इसमांनी ठाकरे यांना आवाज देऊन तुमचे पैसे पडले असे म्हटले असता ठाकरे यांनी वळून पाहताच दोन्ही अज्ञात इसमांनी मोटारसायकलवर असलेल्या पैशाची पिशवी घेऊन पोबारा केला. सदर घटनेमुळे हादरलेल्या ठाकरे यांनी आरडाओरड केली असता तोपर्यंत अज्ञात इसमांनी त्या ठिकाणावरून पोबारा केला. सदर घटनेची पातूर पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हे दाखल करून पुढील तपास पातूर पोलीस करीत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.